Menu तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंडा पाव कसा बनवायचा ते दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे लादी पाव घेतले, तीन अंडी घेतली, चाट मसाला घेतला, कोथिंबीर, धणे पावडर, हळद, मिरची लसणाची पेस्ट, मिरची नाही घेतली, लाल मिरची पावडर आहे आणि लसूण, लिंबू, चवीनुसार मीठ आणि तेल. हे बघा, आपण आता अंडी उकडायला घेतोय. त्यासाठी एक ग्लास पाणी टाकूया. हे पहा, एक ग्लास पाणी घेतलंय आणि थोडं मीठ टाकू. मिठाने काय होतं, पटकन उकडून येतात अंडी. हे पहा, आता पंधरा मिनिटं आपण हे उकडून घेऊ. हे बघा, आपले पंधरा मिनिटं झालेले आहेत. हे पहा, गॅस बंद करून आपण खाली ठेवलेत. आता या पाण्यात अजून दहा मिनिटं अशीच अंडी ठेवून द्या. तेल टाका, गॅस स्लो ठेवा. आपण आता पाव गरम करून घेतोय. हे बघा, खाली थोडं तेल टाकलेलं आहे. दोन्ही बाजू छानपैकी गरम करून घेऊ. हे पहा, असे मधून कापून घ्यायचे. हे बघा, एका अंड्याची अशी दोन तुकडे करा सावकाशपणे. हे पहा, मस्त झाले. हे बघा, उकडल्यानंतर पाण्यात पुन्हा दहा मिनिटं अंडी ठेवायची, तेव्हा ते छान होतात. हे पहा, आता आपण गॅसवर फ्राय करू. हे बघा, आपण एक पडी तेल टाकलेलं आहे, छोटी पडी तेल टाकतंय छानपैकी मस्त. आता आपण अंडी ठेवूया. हे बघा, गॅस स्लो ठेवायचा. आता त्याच्यावर आपण सुके मसाले टाकतो. हे बघा, धने पावडर, मिरची पावडर, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. लाल लाल तिखट टाकलेले आहे आपण. हे बघा, हिरवी मिरची नाही वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त चटणी वापरू शकता. चाट मसाला टाकतोय. हे पहा, अंडी फ्राय होत आहेत. चवीनुसार मीठ, थोडी हळद घेतोय नॉर्मल बिलकुल, थोडी कोथिंबीर. आता खालची बाजू थोडी शेकून घेऊ. हे बघा, हे पहा, ब्राऊन रंगाचे होईपर्यंत थोडे शेकून घ्यायचे. त्यांच्यावरती असा मसाला टाकू. झटपट होणारी रेसिपी आहे, दहा मिनिटात तयार होते. आता आपण काढून घेऊ. हे बघा, पाव गरम झालेले आहेत. आपण थोडा लिंबू पिळून घेऊ. हे पहा, आता आपण प्लेटमध्ये काढूया.